Sillod तालुक्यातील सावखेडा आणि कोटनांद्रवाडी परिसरात महसूल आणि पोलीस विभागाच्या नाकावर टिचून पूर्ण नदीपात्रात अवैध वाळू उपशाला ऊत आला आहे. वाळू तस्करांनी वाहत्या पाण्यातच डांबर आणि खडी टाकून नदीपात्रात मजबूत रस्ता तयार केला असून त्यावर जेसीबीच्या मदतीने दिवसा रात्री मोठ्या प्रमाणात वाळू उपसा आणि वाहतूक सुरू आहे. राज्य शासनाने नुकतेच अवैध वाळू उपसा रोखण्यासाठी जिल्हा आणि तालुका पातळीवरील अधिकाऱ्यांना विस्तृत अधिकार दिले असतानाही सिल्लोड तालुक्यात मात्र वाळू माफिया बेलगाम असल्याचे वास्तव समोर येत आहे. गरीब नागरिकांना घरकुल बांधण्यासाठी दोन तीन ब्रास वाळू मिळत नाही, पण तस्करांना मात्र हजारो ब्रास वाळू सहज उपलब्ध कशी होते, असा प्रश्न नागरिकांमधून उपस्थित होत आहे. या प्रकाराची तातडीने दखल घेऊन महसूल विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी संबंधित नदीपात्रातील पडलेल्या खड्ड्यांचे पंचनामे करून दोषींवर कडक दंडात्मक कारवाई करावी, अशी मागणी स्थानिक शेतकरी व नागरिकांनी केली आहे. या अवैध वाळू उपसा व ढिगाऱ्याचे पंचनामे करण्याकरिता प्रकरणाची संबंधित तलाठी यांना भ्रमणध्वनीवर विचारले असता येतो साहेबांना विचारतो, मला दुसरे काम आहे, असे उडवाउडवीचे उत्तर देत आहेत. Vishal Chauhan, M C N news, Bharadi, Sillod.